ज्या स्मार्ट मीटरमुळे लोकांना लाईट बिलं ही प्रमाणापेक्षा जास्ती पद्धतीने येत आहेत, तर अशा स्मार्ट मीटरला आमचा विरोध आहे. त्याचं कारण असं आहे की हा जनतेचा पैसा आहे. हा जनतेचा पैसा हा जनतेच्या खिशात न ठेवता जनतेकडूनच कसा काढायचा हे राज्य शासन आणि केंद्र शासन आज चालू केलेलं आहे. त्यामुळं याला कुठंतरी आळा बसावा आणि हा आळा बसला नाही आणि तर हा सगळा लोड हा सर्वसामान्य जनतेवरच येत राहणार आहे. आणि जनता ह्याच्यातून वाचण्यासाठी आम्ही सर्व खेर्डीतील किंवा जिल्हा परिषद गटातील सर्व गावातील लोकांना आवाहन करतो की या जनाक्रोश मोर्चामध्ये सामील व्हा आणि जास्तीत जास्त पद्धतीने, कारण का आजच एक आमच्याकडे अशी एक मीटर घेऊन एक सदस्य आलेत की त्यांनी आपला मीटर स्वतः बसवायला सांगता येते की मला हा मीटर नको आहे, स्मार्ट मीटर, हा माझा मीटर बसवा, पण त्याच्यासाठी सुद्धा ते स्वतः तयार नाहीत. म्हणजे यांची जबरदस्ती आहे. मग आपण ही जबरदस्ती सहन करायची का? तर यासाठी आपण रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. हे माझ्यासाठी नाही आहे, हे तुमच्या आणि माझ्यासाठी आहे, कारण प्रत्येकाच्या घराला आज मीटर लागलेलं आहे. उद्या हे वाढलेलं बिल हे माझ्या घरात येणार नाही आहे, हे सर्वांच्याच घराला येणार आहे. मग ह्याला कुठेतरी तपासणी, ते आज आपण आवाज उठवला नाही, ह्या आवाजाला आपण जर कुठेतरी स्वतःला दाबलं, आज जर आपण 7 तारखेला येणाऱ्या स्मार्ट मीटर विरोधात जन आक्रोश आंदोलनामध्ये सामील झालो नाही तर आपण स्वतःला पण कुठेतरी हे करू की मी या याच्यात सामील नाही झालो. कारण का बघा, हे सर्वसामान्य जनतेसाठी आपण आवाहन करतोय. त्यामुळे मी चिपळूणातील खेर्डी विभागातून माळेवाडीतून सुबोध सावंत देसाई म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की या जनाक्रोश आंदोलनामध्ये सामील व्हा आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपले जे रेग्युलर मीटर आहेत ते आपण बसवले जातील आणि अशी ग्वाही आपण त्यांच्याकडे लिखित घेऊ आणि आपल्या सर्वसामान्य जनतेच्या खिशाला भार जो पडणार आहे तो यापुढे पडणार नाही याची आपण दखल घेतली जाईल. आणि त्यामुळे आपण एकत्रितपणे 7 तारखेला जे आपण जनाक्रोश मोर्चाचं आवाहन केलेलं आहे त्या जनाक्रोश मोर्चामध्ये सर्वांनी जोमाने सामील व्हा आणि एकजुटीने याचा विरोध करून आपण आपल्याला न्याय मिळवून घेऊ अशी भूमिका आपण.